नमस्कार फ्रेंड, तर बघू
तर स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनल वरती. तर बघू शकता, तर आज मित्रांनो आम्ही आलेलो आहे गावाकडं. गावाकडे आल्यावर आम्ही शेतात आलो. तर शेतामध्ये बघा गहू, इकडे हे काय याला काय म्हणतात, बाजरी नाही हो.
बाजरी काय नाही, बाजरी नाही, काय म्हणतात हे आपले हे ज्वारी,
<laughs> बाजरी नाही ते. तर मित्रांनो याला काय म्हणतात, ज्वारी नाही हो, याला काय म्हणतात ते तुम्ही सांग.
ज्वारी टाळकं टाळकं.
हा तेच. याला हे बघा टाळकं,
तर बघू शक तर बघू शकता मित्रांनो, आम्ही किती दिवसाच्या नंतर आलेलो आहे बघा आमच्या शेतात. तर बघू शकता इथं गहू गहू लावलेला आहे. तर बघू शकता सध्या तर हिरवाच आहे. तर बघूया किती दिवसात काढा येते,
आमचं चिंचेचं झाड आम्ही लावलेलं बघा.
किती मोठं झालंय.
हो, खूप छान थंडीगार सावली आहे बघा. तर या आमच्या शेतामध्ये उंब्या खायला, हुंडा पार्टी करायला.
हा हरभरा पण आहे, तुम्ही हरभरा पण तुम्हाला दाखवतो तिकडं त्या साईडला. तिथं असले म्हणून काय कुठे राहतात काय, एखाद्या एखाद्या बोरी राहत बघा.
आता तिथं वाटत होते बोर, इथं इला बी बोर असते ना, जाऊन पाहू.
खूप ऊन लागायले किती दिवसाच्या नंतर शेताकडं आल्यावर.
हे फोडताना दाखवा ना मला, हे फोडताना
हा हे बघा याला काय म्हणतात सांगा, माहिती असेल तर. लहानपणी तुम्ही काय म्हणत गेले?
फटाके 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 आहे.
हे लहानपणी फोडायचे फटाके बघा, आपण लहानपणी या फटाक्यांना असे फोडत गेलो. रंभू आता पण फोडत बसते बघा.
<laughs> नाही लय भारी फुटत.
चल ना पटापटा बुंग.
थांबा थांबा.
ये या पट्टीतला गहू बघा वाळलेला आहे. हे आहे आमची अशी शेती. रंभू बघा किती पाठीमागं राहिलेली आहे. रंभू ओंब्या खायच्या का?
हो डबे आणले तिकडे.
बर मग भाजून खाऊत ना. समोरून बाळू बी आलेला आहे. हे बी गहू चांगला आहे, इकडचा बी नंबर आहे का?
हो
नाही नाही, पाण्यामुळे जरा बघ ना कमजोर झाला.
हे आपलं शेत आहे नाही, पण हे आपलं नाही ना.
मग ही आपलीच पट्टी आहे इथून
हा हा हे शोभासाठी का बघ.
बाळूच. हा मग हे पट्टीत लागली ना काठापर्यंत.
कांदे किती छान झाले.
तर बघा मित्रांनो, हे आहे आमचे थोडेफार कांदे पिंदे लावलेले आहेत इथं. हे पाय कांद्याची एक लावली आणि लसूणचे तीन हार लावलेले आहे.
कांदे लसूण, ते बटाट्याचं झाड तिकडे, ते बटाट्याचं झाड
तर बघू शकता कसे एक नंबर असं पाणी पिणी देऊन एकदम ताजं ताजं दिसत आहे. तर कसा वाटला आमचा लसूण? तुम्हाला तर माहित आहे लसूण किती महाग झालेला आहे, म्हणून आम्ही घरच्या घरी दोन तीन वाफे लावलेले आहेत. जर मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल तर थोडाफार देऊ शकतो, जादा तर नाही. तर ठीक आहे मित्रांनो, तर समोर येऊन तुम्हाला दाखवतो अजून नंतर. तर उठ ना, चल ना रंभू,
खाऊ लागले हो मी.
चल.
दमा दमा. तर मित्रांनो तर मित्रांनो बघू शकता, हे आहे आमचा दोन एकरचा गहू पट बघा इथून तिथपर्यंत.
दोन एकर नाही हो, तिकडे कुठं कुठे
अरे बुंग, हे सगळं दोन एकरच आहे. दोन एकर नाही सव्वा दोन एकर असेल. तर मित्रांनो सांगा गहू कसा काय आहे आमचा, कमेंटमध्ये सांगा. पाणी वगैरे काय आता पाणी द्यायची गरज पडेल काय? ओंब्या तर तशा मजबूत झालेल्या आहेत.
धरले आंबे आता वाळण.
तर सांगा मित्रांनो किती दिवसाला गहू काढायला येईल. रंभूला माया ऑलरेडी आणलेला आहे गहू काढण्यासाठी. आता
जर तुम्ही रिकामे असले तर तुम्ही पण या आमचा गहू काढ.
गहू काढू लागा या, कोणाला रिकाम पण असलं तर, कारण की आमच्या रंभूच्या का एकलीच्या एवढा गहू काढणं होते का नाही माहीत नाही. रंभू तर म्हणली होती मी गहू काढतो एकलीच. आता रोजदार लावायची तर गरज नाही तशी आम्हाला. मशीन जर आली तर मशीन काढू, नाही तर आमची रंभू बी मशीनपेक्षा काही कमी नाही.
हो याला बघा किती हे
हा, या गव्हाला पाणी कमी पडलेलं असेल रे. तर मित्रांनो समोर आपला हरभऱ्याचा पण वावर आहे, तुम्हाला ते पण दाखवतो. तर मित्रांनो इथं थोडंसं टाळकं लावलेलं आहे बघू शकता. आणि ही आहे आपली विहीर. खाली दाखव, खाली दाखव. बघा पाणी तर नाही. तुमच्या मनात प्रश्न पडला असेल विहिरीला तर पाणी नाही, मग एवढा गहू टाळकं कसं काय लावलं? तर मित्रांनो आम्हाला लास्टला एक दोन पाणी कमी पडते तर ते पाणी आम्ही बाहेरून घेत आहोत, शेजाऱ्याच्या बोर बोरचं पाणी, म्हणून एवढी शेती होत आहे. काय सांगू मित्रांनो, खूप मेहनत करावं लागते शेतामध्ये पण. तर बघू शकता मेहनतीचा आम्हाला फळ कसं आहे बघू शकता. टाळका आमचं एक नंबर आणि गहू एक नंबर आहे का नाही सांगा. बघू शकता मित्रांनो आज आमची शेतामध्ये कशी पार्टी चाललेली आहे. तुम्ही कधी अशी पार्टी केली का? खूप मजा येते बघा शेतामध्ये येऊन मस्त लगेच दुसऱ्याच्या ओंब्या आणि दुसऱ्याचा टाळ आणायचा आणि आपल्या शेतात बसून खायचा, तेव्हा मजा येते बघा.
<laughs>
आपल्या शेतातल्या वावरातल्या ओंब्या चांगल्या लागत नाही मित्रांनो कधी बी.
जळाले ना.
आपल्या आपण यायचं आणि दुसऱ्याचा टाळ आणि ओंब्या घेऊन यायचा आणि आपल्या वावरात येऊन भाजून खायचा, तेव्हा बघा कसा एकदम ओके लागत. ही आहे बघा आमची आजची पार्टी.
तर या मित्रांनो हुरडा आणि हे काय हुळा आणि उभ्या खायला या. बापू पोळाले
गावाकडे आला की आमचा असाच फुल एन्जॉय असते बघा. कसा वाटला आमचा एन्जॉय, शेताकडचा पूर्ण एन्जॉय आम्ही तुम्हाला दाखवतो.
हे घ्या ना, मला पोळाले
वरी उचल ना, उचल ना त्याला भुंग उचल, पोळायला त्याला खात आणि बरं पोळत नाही, बक बक खाशील गरम गरम.
पोळाले हे
अरे मी अजून तुराटे आणतो.
जळाले किंवा
जळत नाही, जळत नाही ए भुंगे, जळत नाही अजून.
हे पण जळाले. बाबू मा मोबाईल
कशी वाटली आमची पार्टी सांगा कमेंटमध्ये.
सांगा. शेतावर आपण नेक्स्ट टाइम अजून पार्टी करू. बोलायला का अशा भाजणं लागते. ओ बाबा बाबा का
सगळा टाक ना बुंग.
सगळं सगळं नाही हे मला आहे. ते खायचं आहे, खायचं मला मला खायचं
आई त्याचं आंब आंब वाळून जाते ना सगळं. अरे एवढा ताण घ्या.
बोलायला की काय बघा.
तर मित्रांनो, आमचा शेतातला पूर्ण प्रवास कसा झाला सांगा आणि कसा आमच्या आमचा व्हिडिओ, आमच्या इकडचा वातावरण, परिसर, आमचं शेत, संपूर्ण गोष्टी कशा आहे तुम्हाला आवडल्या का सांगा.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला का कमेंटमध्ये सांगा.
तर ठीक आहे, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय मित्रांनो.